आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
रात्री पाऊस आल्यामुळं आमची जवळपास 5 कट्टे म्हणजे 5 बिघे मेथीला भाव 6-7 हजार रुपये मार्केट असताना आज आमची टोटल मेथी पाण्यामध्ये खराब होऊन जाऊ राहिली. पूर्ण पाणी झालं त्या मेथीमध्ये. म्हणजे कोणत्या प्रकारचा आता कोणाका न्याय मागायचा अशी परिस्थिती आम्हाला झालेली आहे आता ही. खर्च जवळपास 30-40 हजार रुपये खर्च झालेला आहे. खता बिताचं, बियाबारणाचं, फवारे आणि तोंडाशी घास आला आणि पावसाना त्याचा म्हणजे 2 दिवसामध्ये त्याचा आता भाजी निघून गेली असती. पावसाना सगळं पाणी पाणी करून टाकलं. आता काय करायचं आता आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं आता? हेच कोणाकडे न्याय मागायचा?
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.